राजेंद्र अरगडे. बाबा मला खूप जीव लावित होते. बाबाला मा माझ्याशी करमत नव्हतं, मला बाबाशी करमत नाही. बाबा मला.
बोल बोल बोल. बोल बोल, तुला जे वाटतं.
हा चिमुरडा आहे ऋषिकेश अरगडे. काल आपण एक व्हिडिओ पाहिला होता, त्यामध्ये राजू अरगडे हे ताजोद्दिन महाराज यांचे सेवेकरी यांचा तो व्हिडिओ होता.
सव्वा सहाशे किलोमीटर एकला मी, माझा पुतण्या आणि मारा ते त्या गावचे दोन सरपंच, उपसरपंच, आम्ही चौघा जणांनी प्रवास केला रात्री साडे दहा ते नऊ वाजेपर्यंत, सकाळचे नऊ वाजेपर्यंत.
आणि या व्हिडिओमध्ये राजू अरगडे यांनी ताजोद्दिन महाराजांच्या सोबत घडलेला प्रसंग सांगितला होता आणि त्याचबरोबर त्यांनी त्यांचा पुतण्या यांचा उल्लेख केला होता आणि तो म्हणजे हा चिमुरडा ऋषी. ऋषी हा कायम ताजोद्दिन महाराजांच्या सोबत असायचा, कायम म्हणजे कायम. आणि सोबत असताना त्याला महाराजांचा अतिशय जास्त लळा लागला होता. ताजोद्दिन महाराज देखील खूप जास्त जीव लावत होते त्याला आणि कायम त्याला आपल्या सोबत ठेवत होते. बाबांचे निधन झाले आणि ऋषिकेशवर जणू डोंगरच कोसळला. तो ढाय मोकलून रडतो आहे. बाबांचा विरह आता त्याला सहन होत नाहीये.
आमच्या भावाचा मुलगा आहे, त्याला खरोखर म्हणजे खूप दुःख होत होतं, कारण हा बाबाशिवाय राहू शकत नव्हता. कारण मी नेहमी यायचो पाहायचो बाबाला, म्हणजे याच्याशिवाय अजिबात करमत नव्हतं. काही झालं तर हे लेकरू अगदी जवळ लगे त्यांनी इतकं सांभाळलं त्याला, तर ते अक्षरशः या मुलाला बोलता येईना एवढं. याच्यावरूनच तुम्ही बघा त्याचा किती जीव होता बाबामध्ये.
घनसावंगी तसेच पंचक्रोशीत सध्या दुःखाचे वातावरण आहे आणि संपूर्ण वारकरी परिवार ताजोद्दिन महाराजांना श्रद्धांजली अर्पण करीत आहे. आमचे सहकारी एस बी न्यूजचे संपादक भाऊसाहेब जाधव पाटील यांचे देखील आभार. आणि पुन्हा एकदा किर्तन मराठी परिवाराकडून हभप ताजोद्दिन महाराजांना भावपूर्ण श्रद्धांजली.
बातों से इनो ध्यानों से मुझको लेना क्या, मैं तो दीवाना राम का दीवाना, मैं तो दीवाना राम का दीवाना.